रविवार दिनांक अठ्ठावीस चाकण येथील औद्योगिक वसाहतीमधील आंबेठाण, तालुका खेड गावच्या हद्दीत एका तरुणीच्या गळ्यावर, पोटावर चाकूने वार करून तिचा निर्घृणपणे खून करण्यात आला. प्राची विजय माने, वय एकवीस, राहणार उरुण इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असे खून झालेल्या तरुणीचे नाव आहे. तरुणीच्या खून प्रकरणी अविराज रामचंद्र खरात, वय बावीस, राहणार बहे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. प्राचीने लग्नास नकार दिल्याने आरोपीने चिडून जाऊन तिच्या गळ्यावर व पोटावर चाकूने वार करून तिचा निर्घृणपणे खून करून पळून गेला होता. त्या आरोपीला पोलिसांनी बारा तासाच्या आत ताब्यात घेऊन अटक केली. आरोपी सातारा ते कराड रोडवर त्याच्याकडील दुचाकीवरून प्रवास करत असल्याची माहिती मिळाली. त्यावेळी पोलिसांच्या पथकाने सातारा ते कराड महामार्गावर सापळा रचून दहा ते पंधरा किलोमीटर आरोपीचा पाठलाग केला. आरोपी दुचाकी न थांबवता दुचाकी वेगात पुढे नेऊन पळ काढण्याचा प्रयत्न करत असतानाच पथकातील पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून एकूण तीन मोबाईल व दुचाकी ताब्यात घेतली. याबाबत काही माहिती नसताना पोलिसांनी हा तपास केला. आरोपी व खून झालेली तरुणी यांचे दोन तीन वर्षांपूर्वी प्रेमसंबंध होते. नंतर ही तरुणी चाकण येथील औद्योगिक वसाहतीत एका कंपनीत कामाला आली. त्यानंतर तिने आरोपीशी संपर्क तोडला. कंपनीतील एकाशी ती बोलत होती. तिने संपर्क तोडल्याने व लग्नास नकार दिल्याने आरोपीने तिचा खून केला. ही तरुणी एका खाजगी कंपनीत काम करत होती. ती तिच्या मैत्रिणीसह आंबेठाण येथे राहत होती. आरोपी आंबेठाण येथे आला होता. प्राचीशी मोबाईलवर संपर्क केला व तिला बोलावून घेतले. मोकळ्या पटांगणावर त्याने तिला बोलावले. तिचा मोबाईल त्याने हिसकावून घेतला. त्यानंतर तिच्याशी बाचाबाची केली. त्यानंतर त्याने तिच्यावर वार करून तो दुचाकीवरून पसार झाला होता. आरोपी त्याच्या मूळ गावी नोकरी करत होता. संशयित अविराज हा मूळचा जत तालुक्याचा आहे. काही वर्षांपूर्वी त्याचे वडील चरितार्थासाठी इस्लामपूर परिसरात कुटुंबासह आले होते. तेथे त्यांना एका साखर कारखान्यात नोकरी मिळाली होती. प्राची मूळची चरेगाव, जिल्हा सातारा येथील आहे. ती देखील कुटुंबियांसह साखराळे येथे मामाकडे राहण्यास आली होती. सध्या भावंडांच्या शिक्षणासाठी पुण्यात राहत होती. तिच्या मृतदेहावर चरेगाव येथे अंत्यसंस्कार करण्यात आले.